देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर गेल्या सव्वा महिन्यापासून या लोकसभा क्षेत्रामध्ये प्रचार करत असताना महायुतीच्या शिवाय दुसरं कोण या ठिकाणी प्रभावशाली दिसत नाही. संपूर्ण भिवंडी लोकसभाच काय, महाराष्ट्र देश हा मोदीमय झालेला आहे. मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी विकासाचे जे काम केलेलं आहे, त्या कामाच्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड विश्वास निर्माण झाला आणि म्हणून त्या विश्वासाच्या जोरावर जिथे कुठे आम्ही बैठका घेतो, प्रायव्हेट ठिकाणी सोसायट्या ज्या आहेत, कल्याण असेल, बदलापूर असेल, भिवंडी असेल किंवा सोसायट्यांमध्ये आम्ही जातो, अबकी बार आम्ही बोलल्याबरोबर समोरची जनता बोलते 400 पार. ती महायुतीची सभा असली तर समजू शकतो, पक्षाचे कार्यकर्ते असतात, त्यांना माहिती असते घोषणा काय, परंतु जेव्हा सामान्य जनता अशा प्रकारचा संकल्प करते तेव्हा मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे अबकी बार 400 पार, त्या संकल्पाला सिद्धीस नेण्यासाठी देशातली जनता ही तयार झालेली आहे, कटिबद्ध झालेली आहे. आणि म्हणून निश्चितपणाने 20 मेला होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून जनता भरघोस मताने मला निवडून देऊन पुन्हा त्यांची सेवा करण्याची संधी देईल. आपण विचारलं कोणाचं आव्हान आहे किंवा माझं आव्हान कोणासमोर आहे, मी कोणाला आव्हान देत नाही आणि मी कोणाचं आव्हान आहे असं मानत नाही. माझ्यासोबत जनता आहे, त्याच्यामुळे जनतेचं पाठबळ ज्याला असते तो माणूस निश्चितपणाने निवडून येतो. आणि म्हणून दोन्ही वेळेला जनतेने आशीर्वाद दिला, तिसऱ्या वेळा ही भरघोस आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा मला लोकसभेमध्ये पाठवून जनता त्यांची सेवा करण्याची संधी मला दिली.
खरं म्हणजे ह्या संबंध मतदारसंघाला एक वेगवान विकासाच्या दृष्टिकोनातून घेऊन जाण्याची गरज आहे आणि ती गरज फक्त कपिल पाटील साहेबच पुरी करू शकतात, कारण त्यांच्या पाठीमागे प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव आहे. शिवाय भारतीय जनता पक्षाला जाहीरपणानं मी धन्यवाद देईन की स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षात ह्या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आणि त्याचा आधार आज जनतेला निश्चितपणानं मिळणार आहे. प्रामुख्याने आम्ही जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आजपर्यंत दमदार लढाया केल्या. या दमदार लढाया सुरू असताना आजपर्यंत ज्यांनी आम्हाला कोणीही मदत केली नाही असे लोकांना समाजाच्या नावावर मतं मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. आम्ही जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आदिवासींना घेऊन पण लढलेलो आहोत, मोठे लढे उभे केले आणि त्या लढ्यांमध्ये आता केवळ संघर्षापेक्षा समन्वयावर आमचा भर आहे आणि तो समन्वय करण्याच्या दृष्टिकोनातून सत्ताधारी पक्षाच्या बरोबरच कुणबी सेनेने राहण्याचा निर्णय केलेला आहे. कुठलीही लोकसभेची निवडणूक जी आहे ती एखाद्या जातीवर होत नाही, ती राष्ट्रीय प्रश्नांवर होत असते आणि समाजाच्या नावावर जर मतं काढायला गेले तर लोकसभा मतदारसंघ हा फार मोठा असतो आणि ह्या मतदारसंघात विविध जाती जमातींचं प्राबल्य आहे आणि त्यामुळे त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची वैचारिक क्षमता ठेवावी लागते. एखाद्या जातीच्या नावावर जाऊन चालत नाही, हा आम्ही अनुभव घेतलेला आहे आणि त्यामुळे बाकीच्या लोकांनी अनुभव घ्यावा, त्या फंदात पडू नये असं मला वाटतं.